शिवजन्मोत्सव सोहळा दोन हजार पंचवीसच्या औचित्य साधून क्रांतिवीर फिरंगोजी शिंदे मर्दानी आखाडा कोल्हापूर काटेपिंपळगाव विभाग यांचा चित्तथरारक प्रात्यक्षिकांचा कार्यक्रम. वस्ताद प्रमोद पाटील व त्यांचे सहकारी आणि सर्व टीम यांनी लासुरगाव या ठिकाणच्या छत्रपती शिवाजी महाराज मैदानावरती सादर केलेला हा चित्तथरारक प्रात्यक्षिकांचा कार्यक्रम आपण बघत आहात. या अंतर्गत विविध हत्यारांचा सफाईदारपणे वापर कसा केला जायचा यांची प्रात्यक्षिकं या विद्यार्थ्यांनी व या टीमने करून दाखवली. ही वजनदार असणारी तलवार लिलया पेलवून तिचा वापर युद्धामध्ये कशा पद्धतीने केला जात असे हे आपण या प्रात्यक्षिकातून बघत आहात. यामध्ये विविध हत्यारं या ठिकाणी आहेत आणि विविध हत्यारांचं प्रात्यक्षिक या ठिकाणी या प्रमोद पाटील व यांचे सहकारी या आखाड्याच्या निमित्तानं, शिवजन्मोत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी सादर करत आहेत. हा आहे भाला. भाला हे दुहेरी हत्यार असं होतं की हे वेगवेगळ्या स्वरूपात वापरलं जाईल. त्यानंतर ही आहे तलवार. ही तलवार मर्दानी खेळाचं एक प्रात्यक्षिक आहे. ही देखील आहे तलवारच आणि तलवाराच्या माध्यमातून शत्रूवरती सपसप अशा पद्धतीने वार केले जात असत आणि स्वतःचा बचाव देखील ढालीच्या स्वरूपात केला जात असे. ही आहे लाठी काठी. लाठी काठी हे हत्यार पन्नास व्यक्तींना एक काठी भारी पडते अशा स्वरूपाचं हे हत्यार आहे. त्यानंतर काठीच्या साह्याने आपण पन्नास व्यक्तींना एकटे झुंज देऊ शकतो अशा स्वरूपाचं हे हत्यार जबरदस्त असं काठीचं प्रात्यक्षिक या ठिकाणी या टीमनं करून दाखवले आहे. क्रांतीवीर फिरंगोजी शिंदे मर्दानी आखाडा दुहेरी काठी, एकाच वेळेस दोन्ही हाताने दोन काठ्या फिरवून या ठिकाणी शत्रूपासून बचाव कसा केला जाईल हे या ठिकाणी दाखवलं जात आहे. वेगवेगळे हत्यार ज्यामध्ये आहे दंडपट्टा, भाला, लाठी काठी, तलवार. शत्रूपासून बचावासाठी पूर्वीचे ही असणारी आधुनिक हत्यारे आणि आजच्या आधुनिक हत्यारावरती देखील ही पूर्वीची हत्यारे भारी आहेत. लाठी द्वंद्व, या द्वंद्वाच्या मध्ये दोघं जण समोरासमोर हे आपल्याला प्रात्यक्षिक करून दाखवत आहेत. हे दोन असणारे सैनिक छत्रपती शिवरायांच्या मावळ्यामधील हे सैनिक शंभर सैनिकावरती दोन लाठी योद्धे भारी पडत असत आणि हे प्रात्यक्षिक आपण या ठिकाणी बघत आहात. अतिशय चित्तथरारक प्रात्यक्षिक या ठिकाणी या टीमने आपल्यासमोर सादर केलेले आहे. या हत्याराच्या माध्यमातून शत्रूवरती सपसप वार केले जात असत. बाजी प्रभूने एकट्याने खिंड लढवली होती आणि त्या घोडखिंडीचं नाव नंतर पावनखिंड झालं आणि अशा स्वरूपाने त्यांनी ही खिंड लढवली.
अतिशय जबरदस्त अशी चित्तथरारक प्रात्यक्षिकं अगदी लहान लहान मुलं आपल्यासमोर करून दाखवतायत. अगदी नववी दहावीचा हा विद्यार्थी आहे आणि किती सफाईदारपणे एवढी वजनदार असणारी तलवार पेलवतोय. ही कसरतीचा आणि सरावाचा भाग आहे. हे सहज न शक्य होणारी गोष्ट सरावातून शक्य होते. हा आहे दंडपट्टा. अगदी पन्नास फुटापर्यंत हा दंडपट्टा वार करतो आणि एक शत्रू एक सैनिक शंभर शत्रूवरती ते दोनशे शत्रूवरती या दंडपट्ट्याच्या माध्यमातून भारी पडतो. अगदी शत्रू जवळ येण्याचे धाडस देखील दंडपट्ट्याजवळ करत नाही. हा आहे भाला. भाला ही दुहेरी हत्यार आहे. हत्तीवरून, घोड्यावरून व मैदानी पायी चालणाऱ्या सैनिकाजवळ हे हत्यार असायचं आणि हे हत्यार छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सगळ्या मावळ्यांकडे असायचं. यांची एक स्पेशल तुकडी असायची. धन्यवाद.